आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी दशमी, जी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर एकादशी सुरू होईल. नक्षत्र ज्येष्ठ नक्षत्र, जे दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर मूळ नक्षत्र सुरू होईल. योग वेदुती योग दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर विश्वकुंभ योग सुरू होईल. करण गरकरण सकाळी दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर वणिजकरण सुरू होईल. चंद्रराशी वृश्चिक, जी दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर धनुराशी सुरू होईल. सूर्यराशी कर्क. राहू काळा दुपारी दोन वाजून अठरा मिनिटांपासून तर दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. राहू काळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांचा असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.